Latur तालुक्यातील मुरुडमध्ये दोन दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाची पाहणी करण्यासाठी लातूर ग्रामीणचे आमदार अ, धीरज देशमुख हे अ, परिसराची पाहणी करण्यासाठी अ, ढगफुटी सदृश झालेल्या पाऊस झालेल्या घटनास्थळी दाखल झालेला आपण पाहतो आहोत. मराठवाडा न्यूजच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना आपण हे थेट अ, थेट दृश्य दाखवत आहोत. आमदार धीरज देशमुख ढगफुटी सदृश्य पावसाची पाहणी करण्यासाठी थेट ग्राउंड उतर ग्राउंडवर उतरलेले आपण पाहतो आहोत. यांच्यासोबत लातूरचे तहसीलदार अ, सौदागर तांदळे साहेब देखील उपलब्ध आहेत. तसेच मुरुडचे सर्वेसर्वा अ, दिलीपदादा नाडे, तसेच मुरुडचे माजी उपसरपंच आकाश भैया कनसे, अ, दीपक भैया पटाडे, मुरुडचे अमर भैया मोरे, ईश्वरप्रसाद चांडक, डॉक्टर दिनेशजी नवगिरे, तसेच इतर काँग्रेस पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी अ, मोठ्या संख्येने उपलब्ध होते. त्यावेळेस यांच्यासोबत अ, कृषी अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झाले आपल्याला पाहा पाहायला मिळत आहे. आमदार धीरज देशमुख हे थेट बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची देखील पाहणी करतानाचे थेट दृश्य आपण मराठवाडा न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना या ठिकाणी दाखवत आहोत. दोन दिवसापूर्वी मुरुड परिसरामध्ये अतिशय मोठा एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद अवघ्या पाच तासामध्ये करण्यात आली होती. ढगफुटी सदृश्य पाऊस मुरुड परिसरामध्ये अ, झालेला होता. यामध्ये जवळपास दीडशे ते दोनशे लोकांना अ, स्थलांतरित देखील करण्यात आलं होतं. मुरुडच्या दत्तनगर भागात, दक्ष मुरुड दक्षिणमध्ये असलेल्या दत्तनगर भागामध्ये काही घरामध्ये पाणी शिरल्यामुळे नागरिकांना जवळच असलेल्या दत्त मंदिरावर स्थलांतरित करण्यात आलं होतं. त्यांना अ, सुरक्षित स्थळी हलवून त्यांची राहण्याची, खाण्याची आणि व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने केली होती. ग्रामपंचायतच्या देखील वतीने देखील के केली होती. काही गावातील युवक मंडळी देखील या अ, घटनेचं अ, लक्षात घेऊन काही सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी पोहोचले होते आणि त्यांनी या संपूर्ण घटनेची परिस्थितीची पाहणी केली होती. तसेच मुरुडचे माजी सरपंच अभय भैया नाडे, तसेच ग मुरुडचे सर्वेसर्वा दिलीपदादाजी नाडे हे देखील त्या दिवशी रात्री अ, स्वतः ग्राउंडवर उतरून त्यांनी अनेक लोकांना देखील त्यांनी अ, आश्रय दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आज लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख हे अ, मुरुडमध्ये दाखल झाल्याचं आपण पाहतो आहोत. धीरजभैया देशमुख यांच्या हस्ते व स्वस्त धान्य दुकान यांच्या वतीने मुरुडच्या अ, नागरिकांना, ज्या अ, नागरिकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं, अशा स्थलांतरित केलेल्या नागरिकांना अन्नधान्याचे किट देखील या ठिकाणी वाटप करण्यात आलेले आहेत. काही जणांना त्यांच्या अ, राशन कार्ड देखील तहसीलदार साहेब व अ, आपण पाहतो आहोत अ, अ, दे लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते वाटप करताना आपण हे अ, पाहतो आहोत. याचवेळी लातूर ग्रामीणचे आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते पोलीस प्रशासनाच्या वतीने अ, बोईनवाड म्हणून पोलीस अधिकारी अ, कर्मचारी या ठिकाणी ह्या यांनी रात्री जीवावर बेतून नागरिकांना पुरामध्ये जाऊन नागरिकांना वाचवलं होतं. सत्तर ते पंच्याहत्तर वर्षाच्या वयोवृद्ध महिलांना त्यांनी अक्षरशः अ, कमरेएवढ्या पाण्यामधून बाहेर काढून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं होतं. मुरुडचे पोलीस ठाण्याचे ए पी I Ashok Ujgare हे देखील त्या दिवशी अ, स्वतः स्पॉटला रात्री जवळपास दोन ते अडीच वाजेपर्यंत या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत होते. त्यामुळे अ, बोईनवाड यांचा आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलेला आहे. उत्कृष्ट कामगिरीबद्दल अ, बजावल्याबद्दल आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केल्याचं आपण पाहायला मिळते. आणि तसेच या नागरिकांना किट्सचं देखील या ठिकाणी वाटप करतानाचे हे चित्र आपण पाहतो आहोत.
आता हे शिजवायला स्टोव गॅस पातेलं तर आहे.
बया.
पिशवी सांभाळा मावशी, खाली खाली सोडा, खाली घ्या, खाली पकडा. पिशवी नीट धरा आता परत. चला आम्हाला काय आपल्या पाहणीचा अहवाल
एक मिनिट, एक मिनिट, एक.
जे शेतकऱ्यांची अडचण होते त्याच्यामुळे बरेच त्यांचे क्लेम रिजेक्ट होत आहेत. शासन म्हणतं मिळणार आहे, पण कंपनी म्हणते तुमचं आलं नाही वेळेवर.
नाही, ऑनलाईन नाही आता.
त्यामुळे कसं आहे, विमा कंपन्यांसोबत तुम्हाला सगळे आपत्तीच्या वेळेस तुम्हाला चर्चा करायला
पाणी करायला आले का?
तसंच आहे. काय झालं?
वाहून गेलो साहेब, दोन ट्रॅक्टर दाडच वाहून गेलो.
अच्छा.
दोन ट्रॅक्टर गेले.
सांभाळा.
आता कुठं चाललंय? पुढे अजून जायचंय.
हो बस.
हो, तुमचं काढण्याची तारीख काय होती आता? तुमचं समजा पाऊस आला नसता तर कधी काढायला काढणार होता?
नाही नाही सर, सगळंच केलं.
या आठ दिवसात.
चालू चालूच होतं काढायला, चालूच होतं काढायला, काढायला चालू होतं.
त्या बाजूने ते काढलेलं काढलेलं
होतं किती? एकशे साठ.
काय होईल
हा?
मसूरला एकशे अडुसष्ट
इथंच आता पन्नास एम एम तर इथंच गेला.
आणि ती इन्शुरन्स वाले ह्यांचं.
आम्ही तर मागे सुचवलं होतं की ह्या सगळ्या पाहणींसाठी शासनाने तर ड्रोनची वापर करावा. काय माणूस जाता येत नाही, लवकर होत नाही पुन्हा सगळ्या प्लॉटला बघायचं कसं. ड्रोनची व्यवस्था तर आहे आपल्याकडे.
ते कुठं भान तुम्हाला जाता येणार नाही, ते शोधताना कुठं आहे सगळं.
वीस पंचवीस वर्षात असा पाऊस कधी झालाच नाही एवढा पाऊस.
हो.
सांगा
मुरुड सरसकट घेतलं.
हा बस.
सरसंगटच होऊ लागतं.
हम्म.
सगळ्या शेतकऱ्याला ऑनलाईन शक्य नाही साहेब आता.
होय, पण साहेब नदीच्या काठचं लय नुकसान आहे की वावर वाहून गेले आणि सोयाबीन वाहून गेले नदीच्या काठचे.
हो ना, नाही जमीन खरडली असेल त्याचाही ते पंचनामा करणारच आहेत.
नदीच्या काठचं जास्त घ्यावं लागले.
नदीकाठचे खरडलेला वेगळे.
खरडल्याला
हा हा
माती निघून गेली.
वेगळं आहे ते आणि पिकाचं एक.
माती जी वाहून गेली त्याचा पंचनामा वेगळा.
हा, आता विहिरीला वगैरे अनुदान परत मिळतो ते त्याचा त्याचा एम आर मध्ये त्याला परवानगी मिळते. ठीक आहे, मग प्रत्येक आयटमला त्याची व्यवस्था आहे.
हो हो, ते सगळं तातडीनं व्हावं, आश्वासन होऊ नये.
ठीक आहे. आज मुरुड इथे काल ढगफुटीमुळे जो काही मोठा पाऊस झाला, जवळपास एकशे अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद शासकीय रेकॉर्डवर आलेली आहे आणि त्याच्यामुळं ह्या पूर्ण शिवारामध्ये जो दहा बारा हजार हेक्टरचा शिवार आहे, मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालेलं आहे. मुरुड शहरामध्ये काही घरांना घरांमध्ये पाणी गेल्यामुळं त्यांचाही बराच नुकसान झालं आहे आणि बाजारामध्ये बऱ्याच दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळं मालाचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर तहसीलदार आणि त्यांच्या सगळ्याच टीमनं आणि कृषी विभागाच्या टीमनं ह्या परिसराची पाहणी केलेली आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांनी आम्हाला आश्वस्त केले की सगळे पंचनामे पूर्ण करून दुकानाचे असतील, नुकसानाचे असतील, घरकुल घराचे कुणाचे नुकसानाचं असेल तर ते सगळी माहिती आणि इथं जे शिवारामध्ये जे काही इथं पाहणी आपण करतोय की हाताला काही चाललेलं नाही आहे, म्हणजे काढणी चालू असताना काही लोकांच्या हे एवढं मोठं ढगफुटीचा पाऊस झाला त्यामुळे हातात काही चाललं नाही आहे, तर सरसकट ह्या शिवाराचा नुकसान भरपाई शासनाकडून त्यांना मिळावी असाच अहवाल त्यांनी शासनाकडे पाठवावा. आणि ई पीक विमा म्हणजे पीक विमा कंपन्यांना त्यांनी निर्देशित केलेलं आहे की बऱ्याच शेतकऱ्यांची अडचण असते की इलेक्ट्रॉनिक माध्यमातून बऱ्याच ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना अडचण होते, तर मॅन्युअली देखील ते पंचनामे ते स्वीकार करण्यात किंवा नुकसान भरपाईचे पंचनामे ते स्वीकार करतायत. आणि गेल्या वेळेस जो एकवीस अंकी नंबर पावतीचा असावा असा एक विमा कंपनीची एक अट असते, बऱ्याच लोकांना ते आम्ही बघत बोलत असताना शेतकऱ्यांना तो नंबरच मिळाला नाही, पैसे भरले पण पावतीचा नंबर त्या कंपनीकडून देण्यात आला नव्हता. अशा अनेक शेतकऱ्यांची अडचण होणार आहे की हे ई विमा करताना एकवीस अंकी नंबर नसल्यामुळं तरी शासनाने त्याच्यासाठी स्पेशल केस म्हणून कंपन्यांना दाखवावं की आज जो नुकसान झाला आहे त्याची त्यांनी ग्राह्य धरावं, शासकीय रिपोर्ट ग्राह्य धरावा आणि तातडीनं त्यांचा पूर्णपणे जो नुकसान भरपाई आहे विमाचा तो त्यांना मिळावा. आणि शासनाची जी अतिरिक्त मदत असते, कुठं विहीर वाहून गेली आहे, कुठं नदीकाठच्या गावांची जमीन खरडून गेलेली आहे, पिकाचं नुकसान झालं आहे, तर एन डी आर एफ आणि बाकी सगळे जे निकष आहेत त्या पद्धतीने जास्तीत जास्त लाभ आणि लवकरात लवकर तातडीनं हा लाभ शेतकऱ्यांना आता अडचणीच्या काळात मिळावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे.